शहरात सध्या पावसाला झाली आहे सुरुवात, पण तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी अशी बारीक बारीक सध्या गार चालू झाली आहे. एक तर शेतकऱ्या गार चांगली ताकद जोरानं आता जरासा दाना जो आहे तो जाळा पडून राहिला आहे. परतवाडा शहरात गारपीटले सध्या सुरुवात झाली आहे. या ठिकाणी पहा चांगली गाडी म्हणजे गार जे आहे हरभऱ्यापेक्षाही मोठी गार सध्या परतवाडा शहरात पडत आहे. हे दृश्य सध्या पाहून राहिले गावरान नाईन्टीवर. गाडी गाडीचा आता तुम्हाला या फ्रेममध्ये दिसते का नाही मला माहीत नाही, पण सध्या गाडीचा जो आहे ना हा सळा सळाच चालू झाला आहे सध्या. हा पूर्ण सळा सध्या झाला आहे. टिनावरही याच्या भरपूर धारा येऊन राहिल्या आहेत आणि चांगली ताकदनं अशी गार सध्या पडून राहिली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ताकदनं गार पडत आहे, ताकदनं. आता एकदा इकडे माझ्या पायाला गार लागून राहिली आहे. चांगला जाडा दाना आहे. <clears throat> तुफान गारपीट झाली आहे परतवाड्यात चालू, तुफान गारपीट. आणि या गारपीटचं हे दृश्य सध्या तुम्ही गावरान नाईन्टीवर पाहून राहिले आहे. बाहेर विजाही ताकदनं होऊन राहिल्या आणि हा गार गारायचा तुफान पाऊस सध्या परतवाडा शहरात चालू असून त्याचं लाईव्ह तुम्हाला मी सध्या दृश्य दाखवत आहे. परतवाडा शहरात ताकदनं गारपीट चालू झाली आहे आणि हा सळा सळा म्हणजे परतवाडा शहरात गेल्या दहा पंधरा वर्षात अशी गारपीट झाली नाही. आणि याचं हे दृश्य सध्या वातावरण फक्त याच ठिकाणी आहे, बाकीच्या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर हे काहीच नाही आहे. पण गारपीट, तुफान गारपीट परतवाडा शहरात सध्या या ठिकाणी चालू झाली असून गारा ह्या, अरे बापरे पाहायला लागून राहिल्या, च्या मायबीन भल्ल्या लागतात राजे गारा ह्या. तर ह्या मी इकडे आडोशाला उभा आहो आणि या ठिकाणी हे तुफान गारपीट सध्या परतवाडा शहरात चालू आहे. बरं झालं की हवा ताकद नाही, <clears throat> हवा जर असती आता <clears throat> गाडीचा जो आकार आहे तो सध्या ताकदनं वाढला आहे. हे सध्या तुम्ही दृश्य या ठिकाणी पाहून राहिले. हे तुफान गारपीट सध्या परतवाडा शहरात सध्या या ठिकाणी चालू आहे. हे दृश्य जसंच्या तसंच आपलं चॅनल गावरान नाही पाना गारा आहेत का काय बरं राजो, शेतकऱ्याचं कसं हो चाम, शेतकऱ्याचं मोठं टेन्शनच आहे. ह्या गारा ज्या आहेत ना ह्या आमच्या साऱ्या घरातही इकडे इकडच्या बाजूला घरातही आल्या का बाय बा. ह्या गारा या भागातही सर्व जे आहे ना गारपीट झाली आहे. सध्या पाण्याचा जोर वाढला आहे, गाराचा गारा अजूनही ह्या पडून राहिल्या आहे. तणान हे पा गाडीवर कशा आदळून राहिल्या गाड्यात गारात तणान अशा सणान ताकदनं पडून राहिल्या आहे. हे सध्या परतवाडा शहरातून पाहो हे कुत्रं कसं पळत राहिलं राजू बाबा, त्याले बाबा मावसा पाकत चाले, मावसा अरे थांबा ना एखाद्या टिनाखाली थांबा ना तिथं थांबा. मावसा राजू चालले ना सायकल घेऊन, मावसाला काही समजून नाही राहिलं. पण परतवाडा शहरातून हे तु सध्या ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की परतवाडा शहरात तुफान गारपीट होऊन राहिली आहे. आता हे सध्या घरातून घेऊन राहिलो शूटिंग आहे, पण शेतकऱ्याचं तिकडे काय नुकसान आहे काय माहीत राजू. पाना गारा किती पडून राहिल्या आहेत.